आपण सर्वांनी आज जो जलसमाधीचा जो घाट घातला आणि प्रशासनाला जागा करण्याचा आणि आपला रस्ता वाचवण्याचा आपण सगळेजण प्रयत्न करतोय, त्या प्रयत्नाला यश आलेलं आहे. आणि या यशाच्या माध्यमातूनच आपण तुमच्यासमोर काही मुद्दे काही मांडायचे आहेत. ॲज अ ग्रामस्थ म्हणून, ॲज अ आंदोलक म्हणून आपण स्वतः प्रांतसाहेब या आंदोलनाच्या ठिकाणी इथं हजर झाले, त्यांच्यासोबत चर्चा केली. फक्त आपण रस्त्याचाच मुद्दा न घेता दगडखाणी असतील, क्रशर प्लांट असतील, या सगळ्यांच्या बाबतीत सांकशी किल्ला असेल, बालगंगा धरण असेल, अशी सर्वंकष चर्चा आपण साहेबांच्या सोबत केलेली आहे. आणि आपल्याला साहेबांनी पत्रकारांच्या समोर ऑन रेकॉर्ड आपल्याला शब्द दिलेला आहे की त्याच्यावर ते स्वतः लक्ष घालणार आहेत. आणि या संदर्भात मंगळवारी 11 वाजता प्रांत कार्यालयामध्ये या आंदोलनाच्या अनुषंगाने आपली एक मीटिंग त्यांनी ग्रामस्थांची लावलेली आहे. त्या मीटिंगमध्ये हे सर्व विषय आहेत ते तिथं होणार आहेत आणि त्याबाबत आपण चर्चा करणार आहोत. साहेब इथं येतील आणि म्हणजे साहेब आपल्याशी काही बोलणार नाही आहेत, पण आपण बाहेर यावं एवढं जरी साहेबांनी आवाहन केलं तरी आपल्याला बस होईल. तर आणि रस्त्यावरची अवजड वाहन वाहतूक आहे, तर त्या संदर्भातली अवजड वाहन वाहतूक जोपर्यंत मीटिंग होत नाही, मीटिंगमध्ये निर्णय होत नाही, तोपर्यंत ती बंद राहणार आहे. हे आपल्या जलसमाधी आंदोलनाचं यश आहे, बरोबर आहे ना? आणि नाही, नाही, कायदा कोणी हातात घ्यायचा नाहीये. कृपया शांत बसा, शांत बसा, शांत बसा.
डंपर बंद होतील, त्यांचे डंपर चालू होते.
त्या संदर्भात मंगळवारी
तारखा किती घ्यायच्या?
मंगळवारी साहेबांनी या सगळ्या विषयावर कागदपत्रांच्या माहितीसहित आपल्याला मीटिंगला बोलवले आहेत. आपण आक्षेप जे काही घेतलेले आहेत त्या आक्षेपांवर आपण चर्चा करणार आहोत आणि आपल्या या आंदोलनाच्या अनुषंगाने ते आपलं पत्र देणार आहेत. त्यानुसार आपण मीटिंगमध्ये जाऊन आपण चर्चा करणार आहोत आणि तोपर्यंत रस्त्यावरची अवजड वाहन वाहतूक बंद राहणार आहे. आणि या अनुषंगाने मी आपल्या सगळ्यांना बोलेन की आपण आतापर्यंत खूप चांगल्या पद्धतीने आंदोलन करत आहोत, चांगल्या पद्धतीने, आणि हे आंदोलन व्यापक झालेलं आहे. बलवली असेल, जिते असेल, खरोशी असेल, दर्गावाडीचे आमचे आदिवासी बांधव आहेत, त्या सगळ्यांनी इथे येऊन या आपल्या आंदोलनाला त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. आणि हा व्यापक स्वरूपाचा लढा खऱ्या अर्थाने मला असं बोलायला या आंदोलनाच्या निमित्ताने या पंचक्रोशीचं नेतृत्व दुरशेत गाव करत आहे. या आंदोलनामधून आपलं हे साध्य झालेलं आहे. फक्त या सगळ्या माध्यमातून मी तुम्हाला सांगतो, आज एक ग्रामस्थ म्हणून, एक आंदोलनकर्ता म्हणून मी तुम्हाला सांगतो की साहेब इथे येतील, आपल्याला विनंती करतील, बाकी चर्चा होणार नाही. आपण सगळ्यांनी रितसर बाहेर यायचं आहे, तिथं थांबायचं आहे आणि मग आपण सगळेजण घरी जाणार आहोत. हा. कोणी कोणी ते सगळे विषय, ते विषय सगळे ऑन रेकॉर्ड झालेले आहेत. शूटिंग मध्ये सगळे पत्रकारांच्या आणि आपल्या सगळ्या शूटिंग मध्ये ते विषय झालेले आहेत. त्यामुळं कोणी खोटं बोलणार नाही. तिथं RTO officer होते, सगळी लोक होती. हा. आणि तसं पत्रही आपल्याला दिलं जाते. लेखी पत्राशिवाय आपण आंदोलन थांबवणार नाही आहोत. लेखी पत्र आपल्याकडे येतंय. हा, तर आता फक्त
गेल्या वर्षी लेखी पत्र दिलंय, मागच्या वेळी दिलं.
कृपया कोणी बोला, कोणी बोलणार?
किसन दादा, किसन दादा, किसन दादा, किसन दादा, किसन दादा, आपण आता आपण साहेब काय बोलतात ते आपल्याला ऐकून घेऊया. एक मिनिट, एक मिनिट, फक्त ऐक माझं, एक मिनिट ऐक. आता साहेब काय बोलतात ते आपण ऐकून घेऊया. आणि आता हे आपलं ज्यावेळी आंदोलन संपेल त्यावेळी आपण गावात जाऊन परत एकदा एक मीटिंग करणार आहोत. आणि ज्या ज्या काही गोष्टी आता इथं आपल्या ज्या चर्चेला आलेल्या आहेत त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला व्यवस्थितपणे समजावून सांगल्या जातील.
चला, आता सगळ्याला विचारत बसलो ना ते आम्हाला सांगा.
नाही, नाही. फक्त त्यांना बाहेर हा, सांगितलं.
सांगितलं का लोकांना?
बाहेर येण्याचं
अरे साईडला
स्पीकर लावायचे येते काय?
साहेब आता आपल्याला सगळ्यांना बाहेर येण्याचं आव्हान.